शेतकरी मित्रांनो, आज आपण कोथिंबीरच्या आणि मेथीच्या फवारणीची माहिती बघणार आहोत, जेणेकरून धुई, पाऊस आणि थंडी याच्यापासून तुमचे कोथिंबीर आणि मेथीचं संरक्षण होईल. त्या अगोदर सगळ्यांना एक विनंती, आमच्या चॅनलला फॉलो करा आणि ज्याला कोणाला कोथिंबीरचं आणि मेथीचं बियाणं पाहिजे, शंभर टक्के उगम क्षमता, योग्य मार्गदर्शन असणारं बियाणं जर पाहिजे असेल तर आमचं बियाणं घ्या. संपूर्ण महाराष्ट्रात आपले बियाण्याचं पार्सल येऊन जाईल. कोथिंबीरला सध्या ढगाळ वातावरण आहे आणि दैवार पण पडतंय, धुकं पण येतंय आणि पाऊस पण येतोय कधी कधी आणि ऊन पण कडक असायले. त्यामुळे तुम्हाला आलाईट हे बुरशीनाशक घ्यायचे किंवा रेडोमिल्ट गोल्ड हे बुरशीनाशक घ्यायचे. तुम्हाला सोबत आलिका किंवा ॲक्ट्रा हे तुम्हाला कीटकनाशक घ्यायचे, जेणेकरून तुमच्या कोथिंबीरवर करपा पण पडणार नाही आणि कुठल्या प्रकारचे कीटक खाऊन पण जाणार नाहीत. आणि सोबत इसाबियन किंवा तुम्हाला बायोविटा एक्स किंवा बायोजिन टॉनिक घ्यायचे, जेणेकरून तुमची कोथिंबीर किंवा मेथी ही जळणार नाही, मरणार नाही, फुटवा करेल, पालेदार येईल आणि कलर पण चांगला येईल. त्यामुळे एवढी फवारणी घ्या तुम्ही, तुमची कोथिंबीर किंवा मेथी चांगल्या प्रकारे येऊन जाईल. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.